तर ही अशी मस्त आणली गाडी, एकदम भारी चाक वगैरे, तर भिंती भारी, अशी भारी गाडी आणली विराजला खेळायला. आता विराज लय भारी खेळतोय ह्याच्यावर. सर्वांना गुड मॉर्निंग. आत्ता झाली सकाळ सकाळ आणि सकाळ सकाळ आम्ही इतक्या लवकर दुकान उघडलंय याचं कारण आहे आज सव्वीस जानेवारी आहे. तर पुन्हा एकदा गुड मॉर्निंग. आणि काय आहे, मी आंघोळ वगैरे केली, फक्त अं, हे झालं म्हणजे तेल वगैरे लावलं नाही, पण सकाळ सकाळ सूर्य उगलाय आणि दुकानातली धावपळ चालूच आहे. अं, पोरं येतात लहान लहान, तर त्याच्यामुळं तर बघा तिरंगा कसा मस्त एकदम अं, सकाळ सकाळ सूर्य उगलेला आहे आणि तिरंगा असा एकदम लावलाय भारी, एकच नंबर. तर असं मटेरियल बाहेर म्हणजे पाठीमागं जे दिसतंय ते, तर तिरंगा वगैरे ह्याच्यात सगळे मस्त हे ठेवलेत. आणि दुसरं म्हणजे इकडे अजून बी असे झेंडे वगैरे येतं. तर ही ब्रेसलेट पुढंच मांडलं आज. तर सव्वीस जानेवारी. ए, तुला काय पाहिजे?
मला गालाचे स्टिकर पाहिजे.
गालाचे स्टिकर नाहीत ना, एवढे मोठे भारी झेंडे वगैरे आणलेत. झेंडा आहे, ब्रेसलेट आहे, खिशाला लावायचे ते बॅच आहे ते, आणि हे बारकाली छोटीशी बॅच, स्टिकरच पाहिजे होती होय.
मग आम्हाला स्टिकरच पाहिजे होता.
आणि तो ही झेंडा नाही ना डायरेक्ट सायकलला लावायला, हातात धरायला मस्त एवढा मोठा भारी, वीस रुपयात माझ्या, म्हणजे किती का भारी आपलं.
झेंडा नको, हे डबल.
तुला पण ब्रेसलेट. बरं चला जा लवकर, उशीर होतोय, शाळा भरल्यात, इथंच येत अजून. उगला किती मस्त वाटतंय वातावरण. तर अं, सकाळ सकाळ बघा पोरांना पुन्हा मोठी गाडी सोडायला आली. सकाळ सकाळ असं असतं आमच्याकडे वातावरण. गाडी आली मोठी पोरांना सोडायला, म्हणजे आज सव्वीस जानेवारी, थंडी वाजते आली असेल. बरं फोटो काढायचं राहून द्या, तुम्ही लय फोटो काढलेत. ते दूध पाहिजे त्याला, आणि जाऊ दे त्याला बालवडीत, झेंडा लावलाय ना त्याला. हम्म? तर काय होतंय, सकाळ धरून गिरायक चालू आहे, पण मला शूटिंग काढणं आहे ना, पण येत येत थोडा सूर्य उगलाय, अजून पोरं यायला लागलेत, असं वातावरण झालंय. आणि झेंडा कसा लावलाय मी, तर भरपूर असे दुकानात झेंडे आणले विकायला. तर ही ह्याच्यात बारकाली झेंडे येतं. आता इथं इकडं बी झेंडे आणलेत, इकडे झेंडे आणलेत म्हणजे हे असा मोठा झेंडा आहे गाडीचा. गाडीला किती भारी वाटतं तिरंगा बघा, मस्त एकच नंबर. हे आवरलंय का विराजचं? झेंडा फडक्यो, झेंडा फडक्यो, फडक्यो झेंडा. अयो विराजचा झेंडा कसा विराज फडक्योतोय. चला बालवाडी जायचं, चल लवकर. आवरलंय ना? दादा म्हणले होते अं, विराजला गोडा का नाही आणला, गोडा नाही आणला, पण ही गाडी आणली. तर अशी गाडी आणली, तर आता खेळतोय तो, तर मस्त आहे. विराज बस बरं गाडी. तर म्हणले विराजला गोडा का नाही आणला, गोडा का नाही आणला. तर विराजला यात्रेतून टिप्पर एक आणलं होतं आणि तिथं टिप्पर मुडीलं, पण नंतर ही गाडी आणली. झेंडा लावायला जागा असेल ना, हिथं हिथं खोसायचा झेंडा, हिथं हिथं खोसायचा, इकडं झेंडा खोसायचा, हिथं नाही खोसायला जागा नाही दीपा. ते पडंग कुठं बी नको ठेवू. विराज गाडी चालव बरं. बुटं बिटं घातलेत विराजनी. आणि विराजला जायचंय गावात. आता इकडं गाव आहे आमचं, तिकडं जायचंय, पण इकडून रोड आहे असा. इकडं बघा किती मस्त वातावरण झालंय. हाय बघा कसा पळतोय, किती एकदम मस्त वाटतोय त्याला. घोड्यापेक्षा गाडी चांगली वाटते, टिरिंग आहे त्याला. तो बाळ चाललंय, बाळ चाललंय शाळेत. हा चालले तर सगळे शाळेत चाललेत बालवडीत. इकडे गी वर, वर गी गाडी गी वर चल. बघा त्याला चाक बिक एकदम भारी इथं जबरदस्त आहे. तर चला आता चाललोय मी वहिनीकड, वहिनीचं काय चाललंय बघतो. आणि तर वहिनीचं चालले सकाळ सकाळ भांडे घासायचं, दीदी गेली शाळेत. तर आपली इथे गाडी होती, तुमच्याकडे काय नाही. तर विराजला ही आणलं होतं टिप्पर, तर यात्रेतून टिप्पर आणलंय. इकडे पण गाड्या बऱ्याच पडल्यात त्याच्या. वहिनी चाललंय काम चालून द्या. ते टिप्पर आणलं तो का यात्रेतून टिप्पर घेतलं होतं असं. तर टिप्परमध्ये ही बी मोडून टाकलं विराजनी. आणि ही आ हा आणि मोठे माणसं आहे, रोज एक गाड्या आणतो का.
आमच्या तिथली एक गाडी होती बघायला.
हो का, ही तुटलंय सगळं, तर ही तोडून बी टाकलं विराजनी ही गाडी आणल्यावर. त्याच्यानंतर ती गाडी आणली, ती गाडी भारी मोठी आणली ना मी, ती एकदम भारी गाडी आणली. ही गाडी आपली लगेच यात्रेतून आणली की तोडून टाकली, पण जाऊन द्या तोडली मग ठुली वर. म्हणलं ह्या गाड्या काय काढायच्याच नाहीत.
भावाची म्हणलं माझी बायको उलटी शिकलेली आहे, तुमचा गंध लावती तर तर मी म्हणतो दुसऱ्याला कुठं थोडं बोलतो म्हणा.
हा कुचक मी का मी मग कुचक थोडं बोलतच असतो मी, थोडं सवय मला वहिनी.
हा
तर काय झालंय, मी वहिनीला म्हणलं तुम्हाला गंध बी नाही लावता येत, कल्याणीला गंध लावला होता.
लावा मी आम्ही कवा लावून बघितलंय.
आपण जाऊ द्या ना मग, आता आहे ना आपल्या घरात कुणी ना कुणी लावित आहे ना, थोडंफार तर माणसाने बोललंच पाहिजे.
लावाय काय तरी
पण काय सहज जरी वहिनीला काही बोललं की लगेच राग येतो.
मग आता आपल्या दोघांची बांधणच टाकावं तिथं.
बरं आपल्या दोघांचीच भांडणं टाकू, ओके. आमची वहिनीचं माझं सारखी भांडणंच असतात. सकाळ सकाळ फुलं बघा किती मस्त येतं, सूर्य किती मस्त उगला आणि सकाळ सकाळचं वातावरण एकदम फ्रेश झालंय. लवकरच व्हिडिओ बनवला पाहिजे आहे. किती मस्त झालंय आमच्याकडे बघा, आमचे आंबे ते फुलं किती एकदम मस्त इथं असं ना. हा आमची वहिनीच पाणी वगैरे देते, त्याच्याबद्दल काय वाद नाही. तर चला असं आहे, तर आम्ही चाललो आता दुकानाकडं. चला आता. तर हा का इकडं कसं आहे सीताफळी झाड आहे, सुकलंय, आता बघू इकडं बेला झाड. चला सकाळ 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 दुकानाला गिऱ्हाईक येतंय. काय केलंय कोण दाखिलंय? चल. तर सकाळ सकाळ मस्त वातावरण वाटतंय एकदम फ्रेश सकाळ सकाळच. तुला जायची का? तुला जायची का? होय ए दुकानाला जाते का? हा जा दुकानाला.
तर चला, आवरावरी चालू आहे, सगळी धावपळ चालू आहे. दीपालीचा आवरीती, दीपालीला पण जायचंय शाळेवर. तर मी आता दुकानातच थांबणार आहे, मी काय शाळेवर वगैरे जाणार नाही. तर दीपालीला जायचं शाळेवर, विराजन ते मग कल्याणी, कल्याणीचा कार्यक्रम आहे, तर दीपाली आणि वहिनी जाणार इथं आणि मी थांबणार आहे दुकानात. मग त्या लवकर आल्या तर मग पुन्हा मग मी आवरून जाईन आष्टीला. तर विषय होता की दादा म्हणले होते की विराला गोडा नाही का आणला, तर मग तो काय ती गाडी एक आणली शंभर रुपयाची यात्रेला गेल्या शिंगेरीच्या. आणि आणल्याच्या नंतर एक पाचच मिनटं तिथं आणले की त्यांनी वजन दिले की मागचे चाकं तर मोडून टाकले. तर विराजला कुठं बी गेलोत ना, असं यात्रा वगैरे असेल ना काही कार्यक्रम, तर त्याला एक गाडी घ्यावाच लागते, नाही तर निस्ता रडवतो येतानी. तर शंभर रुपये तर त्याला कंपल्सरी खर्च असतो कुठे गेले. आता काय करतात, लय रडायला लागलं बी होतं, लय गाड्या आहेत त्या पत्र्यावर टाकून दिल्यात आम्ही. आणि मग विचार तसा केल्याच्या नंतर काय झालं, त्या दिवशी आष्टीला गोडा घ्यायचा होता, तर मग ती गाडी घेतल्यामुळं दीपालीने काय घेऊन दिला नाही गोडा. म्हणले की ह्याला म्हणलं होतं की ते शंभरचं नको, एक खट्या गोडाच घेऊ, बारकाला गाड्या लय मोडात्यात. पण विराजने काय ऐकलं नाही. मग विराजला एक टिप्पर घेतलं रडायला लागलं यात्रेत. आणि मग मी दुसऱ्या दिवशी त्याच्यानंतर असं मनानेच माझ्या एक गाडी होती, तर ती सेकंडच होती गाडी, पण चला एक चांगली होती म्हणून मग मी ती दोनशे रुपयाला विकत आणली, की जे आत्ता मी दाखवलेली आहे किंवा दाखवितो आता. तर ते फक्त दोनशे रुपयात गाडी आणली मी. तर ते म्हणत होते चारशे रुपये, तर त्यांना मी म्हणलं पाच सहाशे रुपयाला किंवा सहाशे सातशे रुपयात तर नवी येते म्हणलं, मग जुनी चारशेला कशाला घ्यायची म्हणलं. तर ते म्हणले जाऊन द्या. मग माझ्या ओळखीचे असल्यामुळं थोडंसं रोजच मी आष्टीला असतो, तर आष्टीत तर मला सगळे ओळख ओळखतेतच म्हणजे बऱ्यापैकी लोक की तालुक्याच्या ठिकाणी जे दुकान आहेत, कारण मी भरपूर दिवस झालं आता की जवळपास चौदा वर्ष झालं की मी आष्टीच्या ठिकाणी आहे. तर त्याच्यामुळे तालुक्याच्या ठिकाणी असल्यामुळे जाता येता जे ओळखीचे होते मग त्यांनी त्या ओळखीच्या हिशोबाने बुवा तीनशे रुपये द्या म्हणले, मागून म्हणलं मी दोनशेच देत असतो. ते म्हणले जाऊन द्या ठीक आहे, दोनशे तर दोनशे, आपले रिलेशन आहेत म्हणून संबंध आहे, तर थोडीशी ओळख असल्यामुळे तर मग दोनशे रुपये त्यांनी गाडी दिली आणि एकदम छान गाडी भेटली की म्हणलं मोडू नाही तर काय होऊ, आपलं बरी आहे. मग आणली ती चांगली दणकट आहे, तर चला वर्षभर तर त्याच्यावर निघून जाईन विरासाठी. तर काल दादांनी विचारलं होतं की बुवा ती गाडी आणली मग तुम्ही गोडा का नाही घातला, गोडाच घ्यायचा होता, पण ते त्या दिवशी काय आपल्याकडे बजेट नव्हतं, कारण त्या दिवशी विराजला पाचशे रुपयाचे कपडे घेतले होते, दोन तीनशे रुपये यात्रेत गेले आणि दोनशे रुपये थोडं दुकानाचं येता येता नेमकं मावा संपला, ते दोनशे रुपयाचं मावा घेऊन आलो दुकानासाठी. तर मग माझ्याकडे पैसे तेवढेच होते आणि माझं काय फोनपे वगैरे त्या दिवशी नेमकं काही प्रॉब्लेम बंद होतं. तर मग कॅश माझ्याकडे जेवढं होतं तेवढं मी आणलं, गोडा काय आणायचं डोक्यात नव्हतं. पण दुसऱ्या दिवशी मी माझ्या मनानेच मला ती गाडी आवडली आणि मी ती सेकंड घेऊन आलो. तर असा विषय होता त्या गाडीचा. तर यात्रा एकदम मस्त झाली. यात्रेत एकदम तुम्ही पाहिलं असेल यात्रेत की जे ते देवी इतकं मस्त वातावरण होतं. तर डोंगर आहे, डोंगरावर देवी होती आणि समोर खडकात पाणी होतं, प्यायचं पाणी जे होतं ते पण एकदम मस्त होतं. तिथं मी काय जास्त बोललो नाही, पण ती पाणी गार प्यायला एकदम थंडगार फ्रीजसारखं होतं. आणि दुसरं जे होतं हातपाय धुवायचं ते थोडंसं खराबच झालं होतं. आता तिथं हातपाय धुतेत मला थोडी घाण होतीच तिथं, पण प्यायचं पाणी एकदम तिथं असे झाडं वगैरे येतात त्याच्यात, पण एकदम साफसफाई करून ठेवलं ते पा भारी होतं. तर व्हिडिओ बी भारी झाला. आता कुणी पाहिला कुणी नाही पाहिला ते काही सांगता येत नाही, पण मस्त व्हिडिओ होता. फक्त आम्ही बोललो नाहीत. पण अं, एकदम देवीचं ठिकाण फिरण्यासारखं आहे. आष्टीपासून ते काय जास्तीत जास्त दहा अं, बारा पंधरा किलोमीटर असेल, जास्तीत जास्त नाही पण बारा किलोमीटर किंवा पंधरा किलोमीटर असेल आष्टीपासून. तर अं, ते देवीचं म्हणजे कसं पंधरा दिवस यात्रा असती, मग जसं वेळ भेटला तसं आम्ही जाऊन एकदा आलो होतोच. तर मस्त वाटलं देवीला गेल्याच्या नंतर. हेडू तुम्ही पाहिला असेल किंवा बघा बी, तर छान वाटलं. आता बघू, अं, हे तर आजचा विषय होता. आता दीपाली आवृत्ती, दीपाली काय म्हणते कार्यक्रमाला जायचं ते एकदा बघू. तर अं, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ बघून चांगलं वाटलंच असेल आणि जर चांगलं वाटत वाटलं असेल व्हिडिओ बघून तर लाईक नक्की करा. व्हिडिओ आवडला असला तर शेअर बी करीत जा. आणि जे काही समजा पहिल्यांदा व्हिडिओ बघतात, जे पहिल्यांदा आपल्याला आज ओळखत आहेत, ज्यांना व्हिडिओ बघायला आवडत आहेत, त्यांनी मात्र चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि बेलघंटीवर क्लिक करा. म्हणजेच काय होईल, असेच व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचल. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.